Hello, welcome to my channel. कसे आहात? तर आजच्या व्हिडिओमध्ये मी मुलांसाठी तीन वेगवेगळ्या प्रकारच्या इडल्या बनवलेल्या आहे आणि ह्या इडल्या अत्यंत पौष्टिक आहे चवीला, कारण मी याच्यामध्ये पालेभाज्याचा वापर करून इडल्या बनवलेल्या आहेत, ज्याच्यामुळे तुमच्या बेबीला खूप सारे न्यूट्रिशनसुद्धा भेटेल आणि असे डिफरंट डेकोरेशन केल्यामुळे तुमच्या बेबीला ते खायलासुद्धा इंटरेस्ट येईल आणि आपण बेबीला एक दिलं तर बेबी म्हणेल आणखी दे काहीतरी वेगळं. अशा अशा मिनी इडलीज बनवलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता, एकदम हेल्थी अशा इडल्या आहेत. तर कशा बनवायच्या चला मग बघूयात. तर इडली बनवण्यासाठी मी इकडे बॅटर रेडी केलेलं आहे. तर मी हे रात्रभर भिजत ठेवलं होतं, तांदूळ आणि उडद डाळ याचं मिळून मी असं बॅटर बनवून घेतलं होतं. आणि उडदाची डाळ याच्यामध्ये जास्त आहे, कारण उडदाची डाळ हेल्थी असते, त्याच्यामुळे मी जास्त प्रमाणात उडद डाळ याच्यामध्ये म्हणजे अर्धी उडद डाळ आणि अर्धे तांदूळ इतकं प्रमाण मी घेऊन याचं व्यवस्थित असं बॅटर रेडी केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण याच्या इडल्या कशा बनवायच्या ते बघूयात. इकडे पालक आणि बीटचा ज्यूस बनवून घेतलेला आहे. हे बाळाला देणं फार गरजेचं असतं, कारण बाळामध्ये हिमोग्लोबिन डिफिशियन्सी असते. तर अशा सिच्युएशनमध्ये तुम्ही मुलांना बीट आणि पालक अशा प्रकारे द्या. आणि मुगाची आणि हरभऱ्याची डाळ भिजत घातली होती, सोबतच थोडी मोहरी मी तव्यावर भाजून घेतलेली आहे. इथे मी आपल्याला तीन प्रकारच्या इडल्या बनवायच्या, तर तीन इक्वल क्वांटिटीमध्ये तीन वाट्यांमध्ये मी बॅटर काढून घेतलेला आहे, जेणेकरून ते आपल्याला पटकन होईल. आता मी पहिली वाटी घेतली आहे, त्याच्यामध्ये मी बीटचा जो ज्यूस बनवलेला होता तो मी याच्यामध्ये ॲड करणार आहे. एकदम हेल्थी अशी इडली रेडी होणार आहे आपली. आणि बघू शकता मी अशा प्रकारे बीटचा ज्यूस याच्यामध्ये ॲड केला आहे आणि व्यवस्थितरित्या स्पूनने मी याला मिक्स करून घेणार आहे. आणि याला असा पिंकिश कलर आलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि बीट म्हणजे बेबीला देणं फार गरजेचं असतं. मुलांना कोणत्याही एजमध्ये तुम्ही बीट देऊ शकता. सहा महिन्यानंतर बीटचं ज्यूससुद्धा देऊ शकता आणि एक वर्षानंतर तुम्ही अशा प्रकारे इडली वगैरे सुद्धा बेबीला देऊ शकता. इकडे आपलं बॅटर इडलीचं रेडी झालेलं आहे. आता दुसऱ्या वाटीमध्ये सुद्धा मी अशाच प्रकारे पालक जे आहे ते पालकाचं ज्यूस मी बनवून घेतलेलं आहे, ते ॲड करणार आहे. आणि बघू शकता आपल्याला जशी कलर हवा आहे त्याच्यानुसार आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. आणि ज्यूस कसा बनवला आहे तर एकदम पानं वगैरे स्वच्छ धुवून घेतली पालकाची आणि मिक्सरच्या जारला फिरून घेतली, उ शिजून वगैरे नाही घेतलं. आणि अशा प्रकारे आपलं रेडी झालं आहे. एक सेकंड नंबरचं जे बॅटर आहे ते आणि तीन नंबरचं जे बॅटर आहे ते आपण घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण चिमूटभर हळद घालणार आहोत. हळद तर आपण मुलांना देतच असतो सगळ्या पदार्थांमध्ये, एकदम सोपी इझी होणारी आहे ही पद्धत. याच्यामध्ये आपण येलो कलर देण्यासाठी हळदीचा वापर केलेला आहे. आणि बघू शकता व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आपलं तीन नंबरचं जे बॅटर आहे ते सुद्धा रेडी झालेलं आहे. आणि अशा प्रकारे जे आपले तिन्ही पण बॅटर आहेत ते रेडी झाले. आता आपण याच्या मस्तपैकी इडल्या बनवणार आहोत. इडली पात्रामध्ये पाणी घालून मी गॅसवर गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे.
त्याच्यानंतर लगेचच मी इकडे जे स्टँड आहे आपला इडलीचा तो घेतला आहे आणि याला मी व्यवस्थित तेल लावून घेतलेलं आहे आणि पिंक कलर म्हणजेच की बीटरूट जी इडली आहे तिचं बॅटर मी घेतलेलं आहे आणि अशा प्रकारे ते आता व्यवस्थित मी एक एक चमचा त्याच्यामध्ये ॲड करणार आहे. आणि बघू शकता अशा प्रकारे हळूचपणे आपल्याला ॲड करत जायचे, एक एक करून आपल्याला संपूर्ण जे चार आहेत ते चारही याच्यामध्ये ॲड करायचे. माझ्याकडे मिनीवालं स्टँड नव्हतं तर मी अशा प्रकारे आपल्या घरी जे अवेलेबल आहे त्याचाच वापर करून इडल्या बनवलेल्या आहेत. तर आता मी इडलीचे आईज बनवणार आहे. त्याच्यासाठी मी जी भाजलेली मोहरी ती वापरते आहे. तुमच्याकडे जर काळे तीळ असेल तर चांगली गोष्ट आहे, ते सुद्धा वापरू शकता. आणि चिमटा असेल तर खूपच छान, कारण व्यवस्थित पडतंय. माझ्याकडून थोडंसं प्रॉब्लेम होत होता पडण्यासाठी, व्यवस्थित डोळे बनवण्यासाठी. आणि असे एक एक करून मी सगळ्यांचे आईज जे आहेत ते आईज टाकून घेतलेले आहेत. एका एका चिमटीमध्ये तीन तीन चार चार अशा मोहऱ्या पकडून व्यवस्थित थोडेसे असे ब्लॅक कलर दिसेल अशी. आणि जे बीटरूटचं जे ज्यूस होतं त्याला मी अशा प्रकारे परत एक ठिपका देऊन त्याचं माउथ बनवण्यासाठी तयार केलेलं आहे राऊंड शेपमध्ये. आणि त्याच्यामध्ये मी छोटंसं असं येलो कलरचं जे आहे म्हणजे डाळ आपली हरभऱ्याची, ती हरभऱ्याची डाळ भिजवलेली आहे, तर त्याच्या माउथमध्ये अशा प्रकारे हे ठेवून घेणार आहे. चिमटा असेल तर एकदम इझिली होतात या प्रोसेस, जास्त असं म्हणजे कष्ट करण्याची गरज पडत नाही. तर बघू शकता आता दोन नंबरची जी इडली बनवणार आहे मी त्याचं घेतलेलं आहे. तर आपली येलो कलरची इडली मी बनवणार आहे आणि याच्यातसुद्धा मी एक चमचा भरून असं बॅटर ॲड करत गेली आणि चारही याच्यामध्ये बॅटर ॲड झालेलं आहे. आता मोहरीच्या साहाय्याने इकडे सुद्धा मी याला आईज टाकून घेतलेले आहेत आणि आपलं जे बीटरूट आहे त्याच्या साहाय्याने मी याला माउथसाठी यूज करते आहे, जेणेकरून थोडंसं काहीतरी क्रिएटिव्ह असं दिसेल. आणि जी उड याची मुगाची डाळ होती त्या मुगाच्या डाळीला मी याच्यामध्ये असं ठेवते आहे, म्हणजे आणखी असं अट्रॅक्टिव्ह दिसेल. तुम्ही बघू शकता त्याचे जे फेस आहे ते किती क्यूट दिसतंय. आणि आता जे आपलं दोन नंबरचं तीन नंबरचं जे बॅटर होतं ते मी पालकवालं तर ते ॲड केलं आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे पालकचं जे बॅटर आहे ते बनवून झालं आहे. यालासुद्धा मी ब्लॅक कलरने आईज बनवलेले आणि याचे माऊथ बनवून झालेले. इकडे पाणी गरम झालं होतं तर आता रेडी झालं आहे आपलं, तर त्याच्यामध्ये मी ठेवून घेते स्टँड व्यवस्थितरित्या एकावर एक असे. आणि तिन्ही जे स्टँड आहेत ते मी ठेवले इडलीचे. आता मी याचं झाकण बंद करून घेते. दहा ते बारा मिनिटानंतर आपल्या इडली झालेल्या आहेत आणि एकदम स्पॉन्जी, सॉफ्ट आणि अट्रॅक्टिव्ह अशा बेबी आवडीने खाईल असं काहीतरी वेगळं अशा इडली आपल्या रेडी झाला आहे, तुम्ही बघू शकता. आणि मी सॉससुद्धा ॲड केलेला आहे, कारण बेबीला सोबत काहीतरी द्यावंच लागतं, इडलीसोबत सुकं आपण देऊ शकत नाही. तर आता मी माझ्या बाळासाठी कशी सर्व करते किंवा बाळाची डिश कशी डेकोरेट करायची ती तुम्हाला दाखवते. तर मी इकडे अशा प्रकारे एक ग्रीन कलरची जी इडली आहे त्याला एक एक करून अशी ठेवते.
आणि याच्यामध्ये मी बीट आणि ॲपल वापरून याला डेकोरेट करणार आहे. बीटचे स्मॉल स्लाइस करून घेतलेले आणि मी माझ्या बाळाचे जे डिश रेडी करते आहे त्याच्यामध्ये मी अशा प्रकारे त्याला डेकोरेट केलेलं आहे. तुम्ही तुमच्या बेबीच्या टिफिन बॉक्समध्ये सुद्धा असं काहीतरी वेगळं बनवून दिलं तर नक्कीच तुमचं बाळ जे बनवलेलं आहे ते त पूर्ण संपवणारच. असं काहीतरी ट्राय करा, नक्कीच तुमच्या बेबीला आवडणार. त्याच्यानंतर आपलं जे दोन नंबरचं बनवलेलं जे आपली इडली आहे येलो कलरची, त्यालासुद्धा मी वेगळं काहीतरी थोडंसं डेकोरेट केलेलं आहे आणि तीसुद्धा एक ब्रेकफास्ट डिश रेडी झाली आहे, तुम्ही बघू शकता. आणि नंबर तीन जी बीटरूट इडली आहे तीसुद्धा रेडी झाली आहे. कॅमेऱ्यामध्ये ती पिंक कलर थोडासा लाईट दिसतोय पण व्यवस्थित कलर आला आहे. आणि अशा प्रकारे तुम्ही बघू शकता आपल्या तिन्ही इडल्या किती भारी आणि किती व्यवस्थित डेकोरेट करून झाल्या, बेबीसाठी रेडी झालेला आहे. आणि प्लीज कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा आणि Myself Taksh चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.